Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या ब्लॉगमध्ये डोंगरी देवाबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहे आणि डोंगरी देव हे नेमकं काय असतं आणि डोंगरी देवाची पूजा कशी केली जाते आणि कधी केली जाते, त्याची काही विधी वगैरे असते की, तर आपण थोडक्यात म्हणजे डोंगरी देवाबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच शहरातील बांधवांनी डोंगरी देव हे रील्सवरती, इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती तसेच यूट्यूबवरती व्हिडिओच्या क्लिपा बघून त्यांना इथपर्यंत माहिती आहे की याला डोंगरीदेव म्हणतात आणि असे असं डोंगरीदेव राहतात. पण हे डोंगरीदेव नेमके काय असतात आणि कशी पूजा केली जाते, नेमकी याची याच्यामध्ये कशाची पूजा केली जाते याचा सांगा आपण याच्यामध्ये टोटल माहिती घेणार आहे. तर चला, कुठलाही वेळ वाया न घालवता आपण आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आता सर्वात प्रथम आपण या विषयावरती बोलू की डोंगरीदेव म्हणजे नेमकं काय. तर मित्रांनो, डोंगरीदेव म्हणजे तर मित्रांनो डोंगरीदेव म्हणजे आमच्या आदिवासी बांधवांची परंपरा आहे आणि हे परंपरागत पूजला जाणारा एक उत्सव आहे, सण आहे. आणि ह्या सणामध्ये डोंगरी देवाची म्हणजेच मित्रांनो डोंगरी देव, तर डोंगरी या शब्दामध्येच याचा उलगडा केलेला आहे की डोंगरी देव म्हणजे नेमकं काय. तर डोंगरी म्हणजे डोंगरा, डोंगरावरती पूजला जाणारा देव. आता मित्रांनो, डोंगरावरती पूजला जाणारा देव म्हणजे आपल्याला एक गौळ असतो, तर तो गौळ पूजला जातो. आता गौळ म्हणजे नेमकं काय, तर डोंगरावरती एक असं होल असतं आणि गुहेसारखं असतं ते, आणि त्या गुहेमध्ये डोंगरी देवाला पूजलं जातं. त्या गवळामध्ये आदिवासी बांधवांची मान्यता असते की ह्या गवळामध्ये देवाचा वास असतो आणि ह्या देवाच्या स्थानाला गौळ असं म्हणतात आणि त्याची पूजा केली जाते. आता आपण जाणून घेऊया की डोंगरी देवां डोंगरी देव यांना आदिवासींचा कुलदैवत का मानले जाते. तर मित्रांनो, परंपरागत चालत आलेला हा उत्सव आणि सण म्हणू शकतो आपण डोंगरी देव. तर हा परंपरा म्हणजे जवळ जे जवळपास ग्रीक साम्राज्यापासून डोंगरी देवाला पूजलं जातं. तर डोंगरी देवामध्ये आपल्याला डोंगरांना म्हणजेच निसर्गाला पूजलं, तर डोंगरी देव ही निसर्ग देवता आहे असं आपण थोडक्यात म्हणू शकतो. तर निसर्ग देवतामध्ये मित्रांनो, निसर्गामध्ये डोंगराचा पण भाग आहे. तर आता आपण जाणून घेऊया आदिवासी हे डोंगरी देवाची पूजा कधीपासून करतात. तर मित्रांनो, आदिवासी हे खूप पूर्वीपासून डोंगरी देवाला पूजतात आणि आदिवासी म्हणजे पृथ्वीचे मूल निवासी असे पण म्हटलं जातं. त्यामुळे आदिवासी हा निसर्ग पूजक आहे आणि निसर्ग पूजक असल्या कारणामुळे त्या वेगवेगळ्या भागांमध्ये त्याची पूजण्याची प्रथा वेगळी आहे. तर आमच्या भागामध्ये तसेच कसमादे साईडला, तसेच कोकण साईडला अशा आणि गुजरात साईडला अशा भरपूर ठिकाणी आदिवासी बांधव जे राहतात ते डोंगरी देवाला पूजतात. तर डोंगरी देव पूजत असताना ते एका खडकाला म्हणजे खडकाला शेंदूर वगैरे लावून किंवा मग जो गवळ मी म्हटला तर त्या गवळाला ते शेंदूर वगैरे लावून त्या गवळामध्ये देवाचं स्थान आहे असं समजून निसर्गाची पूजा करतात. तर यालाच आपण डोंगरीदेव म्हणतात आणि खूप पूर्वीपासून याची पूजा केली जाते, त्यामुळे याला आदिवासींचं कुलदैवत असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, आपण आता जाणून घेऊया की डोंगरी देवाला पूजण्यासाठी काही तिथी असते का? तर हो, डोंगरी देवाला पूजण्यासाठी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यात पौष, कार्तिक, पौष आणि मार्गशीर्ष या तीन महिन्याच्या पौर्णिमेला डोंगरी देवाची पूजा केली जाते. तर आमच्याकडे शक्यतो मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या पौर्णिमेला म्हणजे दत्त जयंती जी असते त्या पौर्णिमेला डोंगरी देवाचा उत्सव साजरा केला जातो आणि तेव्हा ही डोंगरी देवाची पूजा केली जाते. तर मित्रांनो, हा एक उत्सव टाईप सणच आहे म्हणजे आमच्या आदिवासी बांधवांसाठी. अशा प्रकारे अखंड त्याचा एक व्रत पाळला जातो आणि त्याचा यथासांग विधिवत कार्यक्रम शेवटच्या दिवशी केला जातो. तर त्याला आपण एक उत्सव सण पण म्हणू शकता डोंगरी देवाला. तर चला आता आपण समजून घेऊया की डोंगरी देवामध्ये नेमकं पूजण्याचं साहित्य काय असतं आणि ते स्टेप बाय स्टेप नेमकं कशी पूजा केली जाते, तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. प्रत्येक आदिवासी बांधव हे आपल्या गावा गावाच्या हितासाठी, गावाच्या सुख, गावामध्ये सुख समृद्धी लाभण्यासाठी तसेच निसर्गाची कृपा आपल्यावरती राहावी त्यासाठी निसर्ग देवता डोंगरी देवाला पूजलं जातं. तर मित्रांनो, डोंगरी देव पूजत असताना आपल्या आपण जे रेग्युलर देव आहेत आपले ब्रह्मा विष्णू महेश, तसेच आपण जे नॉर्मली देव बघतो त्याच देवांना ह्या ह्या डोंगरी देवामध्ये पूजलं जातं. पण ते पूजण्याचा एक थोडासा वेगळा क्रायटेरिया म्हणजे एक थोडी वेगळी पद्धत आहे. तर ह्या पद्धतीमध्ये मित्रांनो निसर्गाची पूजा म्हणजेच निसर्गातील झेंडू जो आहे त्याला देव मानलं जातं. झेंडू, आंबाडी आणि ऊस आणि तुळस आणि कमाऱ्या म्हणजेच नागली. तर मित्रांनो नागलीलाच कमाऱ्या देखील म्हणतात आणि कंसारा देखील, कंसारा सुद्धा नागलीलाच म्हणतात, कंसारा माऊली पण नागलीलाच म्हणतात. तर उडीद, ऊस, झेंडू आणि आंबाडी आणि नागली, तर अशा या पदार्थांना देवाचा स्वरूप म्हणून मानलं जातं आणि देवाची देणगी म्हणून या पदार्थांना मानलं जातं आणि ह्या धान्याची पूजा केली जाते. तर मित्रांनो, आदिवासी हा पूर्वीपासून निसर्गपूजक आहे आणि त्यामुळेच आदिवासी बांधव हे आपल्या निसर्गातील साई निसर्गातीलच देवी देवतांची पूजा करतात. म्हणजेच अर्थातच आपल्या नागलीला ते देव मानतात आणि नागलीला कंसारा माता असं नाव पण दिलेलं आहे आपल्या आदिवासी बांधवांनी. तर त्या डोंगरी देवाच्या भाषेमध्ये तिला कंसारा सुद्धा म्हणतात. तर नागली, उडीद, अंबाडी, ऊस, तांदूळ अशा धान्यांचा वापर या पूजेमध्ये केला जातो. काकडीचा पण वापर केला जातो मित्रांनो. तर चला आपण आता याची डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप नेमकी पूजा कशी केली जाते, विधिवत कार्यक्रम नेमका कसा पार पडतो पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत, याची संपूर्ण आपण माहिती घेऊ. तर मित्रांनो, डोंगरीदेव पूजण्या अगोदर आपल्या गावातील बांधव हे हे ठरवतात की आपल्याला डोंगरीदेव नेमका किती दिवसाचा करायचा. मित्रांनो, शक्यतो आमच्याकडे तीन, पाच, सात ह्या दिवसांमध्ये डोंगरीदेव पूजला जातो. तर तीन, पाच, सात अशा दिवसांचा एक व्रत केला जातो, म्हणजे सर्व गाव मिळून त्याची पथ्य वगैरे व्रत पाळतात. आणि ह्या व्रतामध्ये मित्रांनो आपल्या आपण रेग्युलर जे खातो म्हणजे म्हणजे तेल खायचं नसतं, आपण रेग्युलर जे पदार्थ खातो ते टाळायचे. मित्रांनो, याची पथ्य असते ही. या पथ्यामध्ये आपल्याला उडदाची डाळ, आणि बाजरीच्या भाकरी, तसेच नागलीच्या किंवा दादरीच्या भाकरी, तर ह्या भाकरी आणि उडदाची डाळ हेच अन्न खाल्लं जातं आणि ती पथ्य पाळली जाते. म्हणजे आता समजा आपल्या गावामध्ये जर डोंगरी देव आहेत तर आपल्या गावातील सर्व मंडळी ही फक्त हेच पदार्थ. डोंगरी देवामध्ये प्रमुख जे वाद्य आहे तर त्याला पावरी असे म्हणतात. ते पावरी आपण तर बघू शकता अशा प्रकारची ती पावरी असते. तर ह्या पावरीमध्ये भोपळ्याचा वापर केला जातो, त्यामुळे भोपळा अजिबातच खायचा नसतो. आणि मित्रांनो, ह्या पथ्यामध्ये आपल्या गावामध्ये जर समजा पाच दिवसाची डोंगरदेवाचा कार्यक्रम आहे तर पाच दिवस गावातील कुठलाही व्यक्ती हा डोंगराला पाय लावत नाही, कारण आपण डोंगराला देव मानलेला असतो, त्यामुळे डोंगराला पाय हे लावायचं नसतं. डोंगरा डोंगराला जाऊन काही सरपण वगैरे आणायचं म्हणजे लाकूड लाकूड फाटा जर गोळा करायला जायचं असेल तर ते टाळलं जातं ह्या ह्या कार्यक्रमाच्या काळामध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे याची पथ्य असते. आणि मित्रांनो, कार्यक्रम किती दिवसाचा आहे हे ठरवल्यानंतर मग त्याचा एक प्रत्येक गावामध्ये एक फिक्स पॉईंट असतो, त्या पॉईंटवरती थोंब ठोकायचा असतो. थोंब म्हणजे काय, तर त्यामध्ये ऊस, अंबाडी आणि झेंडूचे फूल ह्या ह्या झाडांना महत्त्व दिलं जातं. ह्या झाडांचे सगट झाडं उपटून आणले जातात याचे आणि ते झाडे तिथं रोवले जातात त्या फिक्स एका जागामध्ये गावाच्या खळीवरती. खळी म्हणजे मित्रांनो एक रिंगण असतं त्या, तर आपण साईडला बघू शकता अशा प्रकारचा थोंब असतो आणि हा थोंब रोवल्यानंतर आणि मग तिथून कार्यक्रम सुरुवात होतो. तर मित्रांनो, थोंब रोवायच्या अगोदर पहिल्या दिवशी एक जागरण केली जाते. ह्या जागरणामध्ये डोंगरी देवाची जी कथा असते, आता कथा म्हणजे काय थोडक्यात आपण इकडे बघून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारचे कतकरी जे असतात म्हणजे भगत वगैरे असतात ते कथा म्हणतात. तर ते कथा म्हणजे काय, तर मित्रांनो कथा ही खूप साऱ्या देवी देवतांचे, डोंगरी देवतांच्या, आदिवासींच्या देवतांची, तसेच रामायण असतं त्यामध्ये आणि अशाच विविध महाभारत आणि विविध प्रकारच्या कथा असतात. त्याची एक म्हणण्याची पद्धत वेगळी आहे, वहीत म्हणतात त्याला. तर हे वहीत लावून म्हटलं जाते, तिला कथा म्हणतात. आणि ही कथा आपण जसे आपण एखादी गोष्ट सांगतो किंवा एखादी जुनी पुराणी कथा सांगतो ती बोलून सांगतो, तर यामध्ये ती सांगण्याची पद्धत वेगळी आहे. त्या सरामध्ये मित्रांनो, सर म्हणजे आपण काठी आता बघू शकता इकडे साईडला अशा प्रकारचे ते काठी ओढतात त्याला सर म्हणतात. आणि जी थाळी आहे ती एक कासेची थाळी असते. कासे म्हणजे आपली पितळाचे भांड्याची थाळी असते, तर ती पितळाच्या धातूची थाळी असते तिथं, तर ती थाळी वापरली जाते सर ओढण्यासाठी. आणि ते सर लावून मग त्याच्यात ते वहीत म्हणजे ह्या जो प्रकार आहे आपला गाणे म्हणण्याचा, तर त्या वहीत हा जो सुराचा प्रकार आहे तर त्या सुरामध्ये कथा म्हटल्या जातात. आणि हे कथाचं जागरण आदल्या दिवशी केलं जातं. आणि मी जागरण वगैरे करून मग आपल्या आदिवासींचे म्हणजे जेवढ्या डोंगरी देवाचे दे दैवत आहे, आपले कुलदैवत आहे, जेवढे आजूबाजूचे आपण जे नॉर्मली देव पूजतो त्या दैव दैवतांना आमंत्रण केलं जातं त्या वहीत. म्हणजे ते कथा म्हणतानीच आपण तो कथकरी जो असतो तो कथा म्हणतानीच आपल्या आजूबाजूच्या सर्व शिवारातील देवदेवतांना आमंत्रित करतो की या तुम्ही आमच्या गावाला आणि आमचा हा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा आणि आमच्या गावाला सुख समृद्धी द्या. तर अशा प्रकारे तो वहीत म्हणतो आणि सर्व देवांना आमंत्रित करतो. आणि मग सकाळच्या दिवसाला म्हणजे सकाळ सकाळी किंवा दुसऱ्या दिवशी जागरण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मग तो थोंब रोवला जातो. तर अशा प्रकारचा तो थोंब राहतो, तो रोवला जातो. तर तो थोंब रोवल्यानंतर मित्रांनो मग आपला तिथून साप्ताहिक कार्यक्रम सुरू होतो. तर सात दिवसाचा, तीन दिवसाचा, पाच दिवसाचा, मी याच्यापूर्वी पण बोललो, अशा शेड्यूल वाईज तो दिवसांचा कार्यक्रम असतो, तो सुरू होतो. तर मित्रांनो मग रोज यामध्ये काय केलं जातं, तर रोज सकाळी आणि संध्याकाळी यामध्ये कथा लावली जाते. ज्यांची खूप सारी श्रद्धा असते तर त्यांच्या अंगामध्ये येतं ते. आता समजा त्या कथेमध्ये जर आपण देवाचं नाव घेतलं तर त्या देवाच्या नावावरती त्या बांधवांच्या अंगामध्ये येतं. म्हणजे मित्रांनो आदिवासी बांधव हे नेमकं त्या डोंगरी देवाच्या कार्यक्रमामध्ये आजूबाजूच्या देवांना, निसर्गातील जे देवदेवता आहेत त्यांना पूजतात आणि आमंत्रित करतात की आमच्या खळीला या, आमच्या त्या कार्यक्रमात सहभागी व्हा आणि आमच्या गावासाठी आशीर्वाद द्या, सुख समृद्धी प्रदान करा. तर असा हा कार्यक्रमाचा मेन उद्देश असतो. तर रोज मग सकाळ संध्याकाळ कथा होतात आणि मग आपण बघू शकता अशा प्रकारे नाचगान होतो. त्यामध्येच देवी देवतांच्या आदिवासी बांधवांनी आपल्या भाषेमध्ये रचित रचलेले जे गाणे आहेत ते गाणे म्हटले जातात. तर मित्रांनो नॉर्मली आपण जे देव बघतो, हनुमान, राम, लक्ष्मण, सीता, तसेच लक्ष्मी आणि सप्तशृंगी माता, तसेच वगैरे असे खूप सारे देवी दैवत आहे तेहतीस कोटी देवांपैकी ते सर्व देवतांचे यामध्ये पूजा केली जाते. म्हणजे त्या देवी देवतांना आमंत्रित केलं जातं आणि त्यांच्या अंगात येऊन ज्यांना संचार येतो ते संचार ते घेऊन फक्त माणसंच आणि त्या थोंबाभोवती फिरून त्यांचा नाचगान होतो. तर बघून घ्या अशा प्रकारचं. आणि खूप कडक पथ्य असते मित्रांनो या काळामध्ये. जे बांधव त्या मठामध्ये असतात, म्हणजे त्याला आपण मठ पण म्हणू शकतो, तो एरिया जो असतो तो डोंगरी देवाचा, त्या एरियामध्ये आतमध्ये स्त्रीने प्रवेश करायचा नाही. आणि जे आदिवासी बांधव त्या मठामध्ये आहेत, बसलेले आहेत, त्या बांधवांनी इतर घरांमध्ये बाहेर जायचं नाही, कुठेही बाहेर फिरायचं नाही त्या दिवसांमध्ये. फक्त त्या थोंबाच्याच त्या खळीच्या एरियामध्ये राहायचं, तेवढ्याच एरियात आपण फिरू शकता. आणि सकाळ सकाळ मित्रांनो पहाटे चारच्या अगोदरच नदीवरती किंवा विहिरीवरती आणि म्हणजेच गार पाण्यामध्ये जाऊन आंघोळ करून यायचं आणि मग तिथं थोंबाजवळ बसायचं आणि त्या देवाची तपश्चर्या करायची. तर अशी कठोर तपश्चर्या सात ते पाच दिवसाची किंवा तीन दिवसाची ठरवलेली असते, ती तपश्चर्या पूर्ण करायची असते. आणि तपश्चर्या पूर्ण केल्यानंतर मग ते देव प्रसन्न होतात आदिवासींना. आणि प्रसन्न झालेल्या देवाला मग आपण असं प्रसन्न झालेल्या देवाला मग आपण आशीर्वाद मागायचा असतो आणि आपल्याला सुख समृद्धी मागायची असतात आणि ती प्रदान पण म्हणजे मित्रांनो डोंगरीदेव हा दर पाच वर्षांनी केला जातो, म्हणजे पाच वर्षाचा गावाचा गावकीचा नवस.
म्हणजे डोंगरी देवाला असा दिलेला नवस की पाच वर्षां दर पाच वर्षांनी आम्ही तुझी पूजा करू किंवा दर चार वर्षांनी आम्ही तुझी पूजा करू. तर चौ तर अशा प्रकारे चौथाई आली, त्याला चौथाई म्हणतात आणि चौथाई आल्यानंतर मग ती पूजा केली जाते. तर त्या काळामध्ये चौथाईच्या काळामध्ये म्हणजे आता समजा ह्या वर्षी आमच्या जर डोंगरदेवाची पूजा असेल तर ह्याच वर्षी त्याच पौर्णिमेला म्हणजे दत्त जयंतीच्या पौर्णिमेला किंवा आपण पुढच्या पौर्णिमेला म्हणजे पूर्वीपासून ज्या पौर्णिमेला पूजा देतो त्या पौर्णिमेला आपण ज्या गवळाला पूजा करायला जातो त्या गवळाची साईज ही नॉर्मली आधीच्या ज्या वर्षांची किंवा आधीच्या दिवसांपासून आपण जेव्हा व्रत पाळतो त्याच्या आधीच्या दिवसापासून ती साईज ही कमी असते. पण जेव्हा आपण लास्टला मित्रांनो त्याचा यथासांग उद्यापन करायचं असतं, त्या उद्यापनाच्या वेळेस आपला जो मेन गौळ असतो, ज्या गवळासाठी आपण एवढी तपश्चर्या केली, जे पूजा केली आणि त्या गवळाला आपल्याला जायचंय, गौळ परडणे म्हणतात. गौळ परडण्यासाठी जेव्हा मावल्या जातात आणि मित्रांनो मावल्या म्हणजे देवखळीवरती जे लोक नाचतात त्यांना मावल्या म्हणतात. तर त्या मावल्या जातात जेव्हा म्हणजे म्हणजे थोडक्यात मित्रांनो आपण जे माणसं असतं त्या माणसांनाच देवाच्या स्वरूपामध्ये पूजलं जातं, तर त्यांना मावल्या म्हणतात. तर एक इथं एक सायन्स समजून घ्या तुम्ही. म्हणजे आदिवासी हा मूर्ख नाही, तो काही विचित्र चाळी वगैरे करत नाही, तो निसर्गाची पूजा करतो, निसर्गाला देव मानतो आणि निसर्गातील जो माणूस आहे तर ह्या माणसाला सुद्धा तो देव मानतो तेवढ्या सात दिवसाच्या कालावधी, कारण त्याने तेवढी तपश्चर्या केली केलेली असते. तर ह्या काळामध्ये तो ती जी तपश्चर्या करतो त्या तपश्चर्याने पावन होतो आणि त्याला देवाचं स्वरूप प्राप्त होतो, म्हणून त्याला माऊली म्हणतात. म्हणजे आता समजा त्या काळामध्ये त्याच्या अंगात जो देव येतो तर त्या देवाला त्या माणसाला त्या देवाचं नाव दिलं जातं. आणि ही समजा आता ह्या माणसाला समजा जर एखाद्या माणसाला आपल्याला लक्ष्मी मातेचे हवा लक्ष्मी माता जर अंगात येत असेल तर त्याला लक्ष्मी माऊली म्हटलं जातं किंवा बाळातीन माऊली. मित्रांनो बाळातीन, साळातीन, खूप कंसारा माऊली असे खूप सारे देवदेवतांची पूजा केली. मित्रांनो देवदेवतांचीच नाही तर पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा दोन्ही बाजूंची पूजा केली जाते. म्हणजे निगेटिव्हमध्ये म्हणजे भूत, आता भूतांचं पण खूप सारे प्रकार आहेत, तर किगळी भूत, आरड्या भूत, चिरक्या भूत, तसेच बगळी भूत असे खूप सारे प्रकार आहे आदिवासी आणि आग्या भूत, आग्या भूत म्हणजे वेताळ वगैरे असं असतं. तर ह्या सर्वांची पण पूजा केली जाते यामध्ये. तर ज्यांचे ज्यांच्या अंगात जे जे देव येतात तर त्यांना तो मान दिला जातो आणि त्या नावाने तसा माऊली म्हणून त्यांना संबोधलं जातं. तर ह्या माऊल्या जेव्हा गडाला जातात तर त्या गडाला जात असताना शेवटच्या दिवशी तर ते गवळाची साईज जी असते ती नॉर्मली पूर्वीच्या साईजपेक्षा वाढलेली असते मित्रांनो. म्हणजे जर आपल्याला उद्या गडाला जायचंय म्हणजे गडाला जायच्या आदल्या दिवशी संध्याकाळी, तर सकाळ सकाळी पहाटेच्या दरम्यान गडाचं जा दर्शन घ्यायचं राहतं पौर्णिमेच्या दिवशी. तर आदल्या दिवशी माऊल्या ह्या रानखळीला जातात. म्हणजे आता गावाच्या ठिकाणी कार्यक्रम झाल्यानंतर मग डोंगराच्या पायथ्याला जातात, तिथं पण एक खळी असते, तर त्या खळीला रानखळी म्हणतात. खळी म्हणजे मित्रांनो तो जो एरिया असतो देवखळीचा तो त्याला रानखळी म्हणतात, कारण ती रानात असते आणि डोंगराच्या पायथ्याची असते म्हणून तिला रानखळी म्हणतात. तर ह्या रानखळीवरती परत संध्याकाळचा नाचगाण वगैरे झाली, कथा वगैरे झाली का मग त्या सकाळी आपल्याला त्या गवळाला जायचंय. तर त्या जायच्या अगोदर म्हणजे आपण जेव्हा संध्याकाळच्या टायमाला जातो तेव्हा भगत लोक जातात, म्हणजे जे कतकरी असतात ज्यांना आपण मेन पुंज टाकायला ठेवतो स्टार्टिंगपासून, तर त्या भक्तांना आदल्या दिवशी तिथं वरती जाऊन दिवा वगैरे लावायचा असतो. तर आपण साईडला बघून घ्या, अशा प्रकारे दिवा वगैरे लावायचा असतो. तर तो दिवा लावताना तिथं मित्रांनो देवाचा सत्व बघण्यासाठी की खरंच आपल्या देव पावणार आहे किंवा नाही आणि देवाची आपल्यावरती कृपा आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी त्या गुहेला एक अशी काठी लावली जाते आणि ती काठी पूर्ण अशी उभी करून आणि एकदम टेकन देऊन अशी उभी केली जाते गवळाला. ती काठी जर मित्रांनो सकाळी पडली म्हणजेच याचा अर्थ गौळ हा मोठा झालेला असतो आणि हे प्रत्यक्षात घडतं. म्हणजे गौळ जर एवढा असला तर तो एवढा पण होतो. खूप सारे असे आपल्याकडे खूप सारे असे उदाहरणं पण आहेत आणि खूप सारे गौळ पण आहे जे पूर्वीपासून मोठमोठे गौळ आहेत त्यांना पूजलं जातं. म्हणजे धनसऱ्या कणसऱ्या गड झाला, पावागड झाला आणि असे खूप सारे गड आहे मित्रांनो. मोठा देवाला मोठा देव गुजरातमध्ये पण असे गौळ आहेत. तर ह्या गौळांना मेन असे म्हणजे एक गुहा असायची आणि त्यांना दरवाजा वगैरे असायचे आणि तिथून देवांना देवांची राहण्याची ती जागा असायची आणि तिथे देवांचं वास्तव्य असतं असं मानलं जातं, म्हणजे होतं ते पूर्वी असं समजलं जातं. आणि त्याची ती प्रचिती आणि त्याचा तो एक अनुभव घेण्यासाठी ती काठी वगैरे लावली जाते. तिथंच एक आपल्या मित्रांनो काही डोंगरी देवांना दारू पण चालते, तर दारू ही ठेवली जाते आणि दारूची म्हणजे रिकामी बॉटल ठेवली जाते. तर सकाळी अर्धी बॉटल ठेवली जाते, तर सकाळी ती भरलेली असते, दारूची बॉटल भरलेली असते, दिव्याची बॉटल भरलेली असते आणि जो दिवा आहे तो अखंड तेवत ठेवला जातो सकाळपर्यंत तिथं संध्याकाळी लावल्यानंतर. आणि मग ते पुजारी जे असतात, कतकरी असतात, ते खाली निघून येतात आणि खातली मग परत कथा वगैरे लावून मग तो नाचगान करायचा आणि मग नंतर रात्री झोपायचा आणि मग सकाळी केव्हाच पहाटे उठायचं, परत नदी आजूबाजूला थंड पाण्यामध्ये आंघोळ करायची आणि मग देवाच्या दर्शनासाठी जायचं वरती. तर वरती गेल्यानंतर मित्रांनो गवळाची साईज पण वाढलेली असते. ते तिथं जे आपण ठेवलेलं असतं देवाचा सत्व बघण्यासाठी दारू, पाणी आणि तेल वगैरे, तर ते भांडे अर्धे असतात, ते पण प्रकारचा हा भक्तिभाव असतो मित्रांनो आदिवासींचा आणि तो अशा प्रकारचा कार्यक्रम असतो.
भरून जातात.
त्याची मी तुम्हाला सविस्तरमध्ये माहिती सांगितली. आता मित्रांनो तो तुम्हाला काय याच्यामधले शब्द, आदिवासींचे जे पारंपरिक शब्द हे डोंगरे देवामध्ये वापरले जातात, त्यांचा थोडा उलगडा करून येतो. आता मित्रांनो पुंजा म्हणजे काय, तर मित्रांनो पुंजा म्हणजे आपण ज्या तांदळाच्या नागलीच्या अशा पुंजा टाकतात, तर असे जागजागे असे पुंज घालणे याला असं पुंजा म्हणतात. तर पुंजापत्री हा एक त्याच्यातला मेन कार्यक्रम आहे. आपण साईडला बघून घ्या, अशा प्रकारे तो केला जातो, त्याला याला पुंजापत्रिका म्हणतात. आणि पावरी म्हणजे काय, तर पावरी जे वाद्य असतं आदिवासी डोंगरी देवामध्ये त्याला पावरी म्हणतात. आता खुळखुळ्याची काठी म्हणजे काय, तर ती अशा प्रकारची खुळखुळ्याची काठी असते, त्याला खुळखुळ्याची काठी म्हणतात आणि याला ब्रह्मदेव, साक्षात ब्रह्मदेवाची काठी असं म्हटलं. आणि असे ते वाजवले जातात त्यांना किकरा म्हणतात. तर ते पण आदिवासींच्या पूर्वीच्या देवदेवतांचे म्हणजेच वापरले जाणारे हे साहित्य होते. तर मित्रांनो पावरीमध्ये आपल्याला जे म्युझिक तयार करण्यासाठी तो बांबूच्या काठ्यांचे पावा वाव पावा वापरला जातो. पावा म्हणजे बासरी टाईप असतो, तो पावा त्यामध्ये वापरला जातो.
आणि मित्रांनो खाकडा खाकडा जो असतो तो आंबाडीचा जो झाड आहे तर त्या झाडाला त्याची साल अशी काढून भिजवून साल वगैरे काढून तो खाकडा तयार केला जातो. त्याचा पण खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे या पूजेमध्ये आणि या उत्सवामध्ये तो खाकडा पण वापरला जातो. अजून मित्रांनो दगडी दिवा वापरला जातो, तांब पितळाचे भांडे वापरले जातात, पितळाची ताट वापरली जाते, काकडी वापरली जाते. काकडीला मित्रांनो बाळातीन जे असते आपल्याला आपल्या गावामध्ये कुणा कुणाचेही कूस ही वांस राहू नये त्यासाठी काकडीच्या बाळाला पूजलं, म्हणजे काकडीला बाळ संबोधून तिथं ठेवलं जातं. आणि बाळातीन म्हणजेच ही लक्ष्मी मातेचा एक अष्टलक्ष्मींपैकी एक जो अवतार आहे तर त्या अवताराला पण तिथं पूजलं जातं. मित्रांनो बाळातीन, साळातीन आणि कंसरा आणि आरोग्याचे देवता पण मित्रांनो यामध्ये, तर या सर्व देवतांना यामध्ये पूजलं जातं. फक्त एक पूजण्याची पद्धत वेगळी आहे आदिवासींची आणि ती पूर्वीपासून चालत आली. म्हणजे आदिवासी हा निसर्गपूजक आहे. पूर्वीपासून आपण जे ग्रंथांमध्ये वगैरे बघतो तेच पूजा हा आदिवासी करतोय आणि आदिवासी म्हणजे जे रिअल आहे त्याला पूजतोय. पण लोकांना ते जरा आता विचित्र वाटतंय का हा काय प्रकार आहे नेमका, पण हे खरं आहे आणि हेच सत्य आहे. जे सत्य आहे ते आपल्याला कधीच पटत नाही, हेच मोठं सत्य नाही का. तर मित्रांनो आदिवासींचा डोंगरीदेव हा कार्यक्रम पर्सनली पण केला जातो. म्हणजे ज्या माऊल्यांना म्हणजे बाई माणसांना किंवा माणसांना कुणालाही प्रसन्न होऊ शकतो आपल्या, म्हणजे त्याला काही असं नाही की तो माणसांना प्रसन्न होईल, बाईला प्रसन्न होईल किंवा मुलांना पण प्रसन्न होऊ शकतो, मुलीला पण प्रसन्न होतो. असं खूप सारे उदाहरण आहे आजूबाजूच्या गावांमध्ये. तर ज्यांना प्रसन्न झाले त्यांना तो गवळ आपण म्हटला तर तो गवळ दिसतो आणि तो देव म्हणतो की अशा अशा ठिकाणी माझं वास्तव्य आहे, तर तू ये माझ्या पूजेला, मी तुला तिथं काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी देतो किंवा मग मी तुला तिथं काहीतरी साकडं दाखवतो असं देव म्हणतो. आणि तिथं स्वप्नात जो देव दाखवतो म्हणजे जे चिन्ह दाखवतो चिन्ह तिथं सापडतात आणि तिथं म्हणजे त्या सं अंगात संचार वगैरे येतो डोंगरी देवाचा, म्हणजे ज्यांना प्रसन्न होतो त्यांना. आणि ते संचार वगैरे आल्यानंतर मग तू माझी अशी अशी पूजा कर असं म्हटलं जातं ते देवाने, आणि मग ते देवाचा आपण नवस म्हणून कबूल केला जातो, तो अशा प्रकारे केला जातो. तर चला मित्रांनो, तुम्हाला आदिवासी डोंगऱ्यादेव म्हणजे काय नक्की समजलं असेल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपण असेच एका नेक्स्ट इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.
थोडी नाही मोठी आतरून घ्या.
बरं आहे ना?
घ्या ना थोडी मोठी आतरून घ्या.
गुजरातला ये जो, गुजरातला ये जो, फुलाचे वरमाई गुजरातला ये जो.
जवळा बैलून पिवळा बैलून झुंपडी जाय, जवळा बैलून पिवळा बैलून झुंपडी जाय. दावा दावा र जांदू चेंडू ना बागमुडी जाय, दावा दावा र जांदू चेंडू ना बागमुडी जाय. जवळा बैलून पिवळा बैलून झुंपडी जाय, जवळा बैलून पिवळा बैलून झुंपडी जाय.